मन भरून आलं होतं. ललिताचे अंत्यविधी करून आनंद, अनंत आणि अंकिता संध्याकाळी घरी निघतात. तिघाही शांत असतात. कुणी कोणाशी काहीच बोलत नाही. प्रत्येकाच्या मनात आपलेच विचार सुरू असतात. घरी आल्यावर आनंदला आयुष भेटतो. अरे दादा, कुठे होतात तुम्ही लोक? फोन उचलायची काही पद्धत वगैरे असते की नाही? आई बाबा तर फोन घेऊनच नव्हते गेले, पण तू तरी फोन का नव्हतास उचलत? आम्ही किती काळजीत होतो सगळे. एकतर आरोही वहिनीला पण काही माहीत नाही, त्यांनाही एवढंच माहिती होतं की तुम्ही तिघं रात्री हॉस्पिटलला निघालात म्हणून. काय रे? आयुष ओरडत होता आनंदच्या बेजबाबदारपणासाठी, पण आनंदचं त्याच्याकडे लक्षच नव्हतं. आयुष त्याला हलवून परत हातवारे करून विचारतो, अरे मी काय बोलतोय दादा, कुठे होतात तुम्ही? आनंद भानावर येऊन म्हणतो, अरे आयुष, बाबांची मैत्रीण ललिता आहे ना, त्यांना हॉस्पिटलला ॲडमिट केलं होतं, त्यांनाच बघायला गेलो होतो. इतका वेळ? आयुष, त्यांनी आमच्यासमोरच शेवटचा श्वास घेतला रे. आयुष हे ऐकून स्तब्ध होतो. परिस्थितीचं गांभीर्य कळून तो नमतो. दादा, तू ठीक आहेस ना? आनंद मान हलवत नाही असं सांगतो. ते त्यांचे शेवटचे शब्द रे अजूनही कानात रेंगाळतायत. किती प्रेम करायच्या त्या बाबांवर कॉलेजपासून. काय, बाबांची कॉलेजची गर्लफ्रेंड? आयुष हे ऐकून थक्क होत म्हणाला, आयुष! आनंद जवळजवळ ओरडलास त्याच्यावर. काय बोलतोयस, काही अक्कल तरी आहे का तुला? तोंड सांभाळून बोल. एकतर त्या नाहीयेत आता या जगात. दादा अरे सॉरी, मी तर तुला थोडं हसवण्यासाठी बोललो रे. आयुष थोडा निराश होत बोलला, सॉरी मी ओरडलो, पण प्लीज यार, मला सध्या नाही बोलायचंय कोणाशी. मला काही वेळ एकटं राहायचंय. मी येतो बोलायला तुझ्याशी, प्लीज. आनंद तेवढं बोलून आपल्या खोलीत निघून गेला. आनंदच्या मनात वादळ उठलेलं. तो कुणाशीच काहीच बोलत नव्हता. आरोहीशीही बोलला नाही तो काही. आंघोळ करून झोपी गेला. रात्री जेवला देखील नाही. आरोहीला त्याला असं बघून काळजी वाटू लागली त्याची. आयुष त्याच्याशी बोलायला येतो रात्री, पण तो झोपलेला असतो. आरोही आयुषला म्हणते, बघा ना, आले तेव्हापासून काहीच बोललेले नाहीयेत. काय झालंय काय माहीत? तुम्हाला काही बोलले का होते?
आयुष थोडा विचार करत म्हणतो, वहिनी, असं आपल्यासमोर कुणी हे जग सोडून जाताना बघणं सोपं नसतं ना. आता मला सवय झाली आहे, तरी पण जेव्हा कुणी असल्याचं नसल्यात जमा होतं ना, तेव्हा मन अशांत होतं. दादाला थोडा वेळ दे, सावरेल तो. मी नंतर येतो बोलायला त्याच्याशी. आरोही मान हलवत हम्म असं काळजीत म्हणते. असाच एक महिना निघून गेला. आनंद कुणाशी काहीच बोलत नव्हता. आतल्या आत त्याला कोणती चिंता, कोणते विचार, कोणता त्रास होत होता ते तो कोणाशीच बोलत नव्हता, कुणाला काहीच सांगत नव्हता. वरवर हसून तो ठीक असल्याचं सगळ्यांना दाखवत होता. कधी कधी काही कारण नसताना ऑफिसला सुट्टी घ्यायचा. तो आनंद जो आपल्या कामाबद्दल इतका उत्कट असायचा, तो काही कारण नसताना सुट्टी कसा घेईल? एकटं एकटं राहू लागला होता तो आता. त्याच्या वागण्यातला हा बदल अनंतच्या मात्र लक्षात आला. ते आनंदशी बोलायचं ठरवतात आणि याच उद्देशाने ते त्याच्या खोलीत जातात. आनंद टेरेसवर खुर्चीत बसला होता. संध्याकाळची निवांत वेळ होती. आकाशाने पिवळी केशरी चादर पांघरली होती. आनंद, त्यांच्या आवाजाने आनंद चकतो. बाबा, तुम्ही इथे कसे काय? काय झालं? काही काम होतं का? मला बोलवायचं ना, मी आलो असतो. आनंद उठून उभा राहत इतके प्रश्न विचारतो. बाजूच्या खुर्चीत अनंत बसत त्याला म्हणतात, सहजच म्हटलं काय चाललंय तुझं ते बघावं. ते त्याच्या डोळ्यात बघत असतात आणि म्हणतात, मग कसं चाललंय सगळं? सगळं काही ठीक आहे ना? हो बाबा, सगळं ठीक आहे. नक्की का? काय झालं बाबा? सगळं ठीक आहे. पण मग मला ते ठीक का नाही जाणवत रे? म्हणजे म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला बाबा? मला नाही कळत आहे तुम्हाला काय म्हणायचंय ते. अरे म्हणजे मला तुझ्या डोळ्यातली चमक का नाही दिसत आहे? काय चाललंय रे तुझ्या मनात? काही लपवण्याचा प्रयत्न करतोयस का? लपवण्याचा प्रयत्न? असं काही नाहीये बाबा. आनंद नजर झुकवत म्हणाला. हां, आता तुला सांगायचं नसेल तर नको सांगूस बाबा. पण तू काही बोलत नाहीस म्हणून मला काही कळणार नाही तुझं काय बिनसलंय ते. असं नाहीये हा बाळा. तुला बोलता यायचं नाही ना, तेव्हा सुद्धा तुला काय होतंय <laughs> ते कळायचं मला. काय दुखतं तुझं, कोणती गोष्ट तुला आनंद देते, कोणती आनंद देत नाही, हे तुझ्या हावभावांवरनं कळायचं आम्हाला. आजही असंच काहीच आहे जे ठीक नाहीये. पण आता तू मोठा झालायस ना, सांगायचं की नाही बाबाला हे तूच ठरवणार नाही का?
अनंत उठून निघायचा प्रयत्न करत म्हणतात. आनंद तसा त्यांचा हात धरून त्यांना थांबवतो. बाबा. अनंत परत बसतात. ठीक आहे, तुला हवा तेवढा वेळ घे, मी आहे इथे. आनंद त्यांच्याकडे बघतो. त्यांच्या डोळ्यात अनेक प्रश्न होते. बाबा, ते ते ललिताजी. अरे बाळा, इतका हळवा कधीपासून झालास रे तू? ती माझी मैत्रीण होती, मी त्यातून सावरलो आणि तू अजून धरून बसलायस. हां? आनंद मान हलवत नाही असं म्हणतो. बाबा, त्यांचं किती प्रेम होतं हो तुमच्यावर. सगळं आयुष्य त्यांना तुम्हाला हे सांगायचं होतं, पण त्यांनी ते आपल्या मनातच दडवून ठेवलं नाही. कसं जगल्या असतील बाबा त्या? मला तर असं वाटलं जणू त्यांनी आपला शेवटचा श्वास तुम्हाला हे सांगण्यासाठी वाचवून ठेवला होता. तुम्हाला बघायच्या थांबल्या होत्या त्या. शेवटचं तुम्हाला बघितलं, कसे आहात विचारलं आणि त्यासाठी त्यांनी यमराजालाही थांबवून ठेवलं. आणि तेवढं बोलून त्यांनी आपला शेवटचा श्वास घेतला होता ना? आनंद थांबत थांबत बोलला. हे बघ आनंद, झालं गेलं विसरून जा. त्यांनी जे काही सांगितलं ते सत्य होतं, पण त्याने मी तुमच्या आयुष्यात कुठला फरक पडू देतोय का बेटा? आनंद मान हलवत नाही असं म्हणतो. पण बाबा, हे जर त्यांनी तुम्हाला आधी सांगितलं असतं तर फरक पडला असता का? अरे, जे घडणार नाहीये त्याचा विचार कशाला करायचा सांग मला. त्यामुळे त्रास का करून घ्यायचा? मला पडतोय बाबा फरक, सांगा ना. तुला फरक पडतोय? तुझा काय संबंध आला आता आनंद? मला कळेल असं बोलणार आहे. बाबा, अहो मला कळत नाहीये त्या इतकं सगळं मनात घेऊन कशा काय जगल्या? पण मला असं जगणं जमलं असतं असं नाही वाटत. आनंदचे डोळे पाणावले होते. तो त्यांच्या डोळ्यात बघत म्हणाला, मला गुदमरायला होतंय बाबा. मला नाही कळत आहे काय बरोबर आहे का काय चूक आहे. मी चुकीचा वागतोय का? मला फक्त इतकंच कळतंय की मी जर व्यक्त नाही झालो तर मी नाही जगू शकणार. अनंत आनंदचं बोलणं ऐकून थक्क झाले. त्याला काय बोलायचंय ते त्यांच्या लक्षात आलं. ललिताच्या जाण्याने नाही तर त्यांचे शेवटच्या क्षणापर्यंत आपलं प्रेम अबोल ठेवल्याबद्दल त्याला त्रास होत होता.
बाबा, मी नाही माझ्या शेवटच्या क्षणापर्यंत थांबू शकत. तुम्ही दोघं भेटू शकलात म्हणून त्या बोलून तरी दाखवू शकल्या तुम्हाला. पण प्रत्येकाच्या आयुष्यात तसं होईलच असं नाही ना. मला मान्य आहे, त्यांनी न बोलल्यामुळे आज तुमचा आणि त्यांचा संसार सुखाचा झाला, ठीक आहे ना? तुमची मुलंही सुखी आहेत, गुंतागुंत नाही वाढली जास्त. मला नाही कळत आहे की मी काय करावं बाबा. दुसऱ्यांचा विचार करून आपल्या भावना अव्यक्त राहू द्याव्यात का? आणि त्रास सहन करत राहावं का? की बोलून स्वतःचा त्रास कमी करावा? काय करावं? अनंत त्याचं बोलणं ऐकून शांत होते. आनंदही आता शांत बसला होता. मला ना नीट समजून घेऊ दे, तू जे बोललायस ते कळलंय का मला ते? अनंत त्यांच्याकडे बघत पुढे म्हणाले, तुला असं सांगायचंय का की तुझ्या आयुष्यात देखील असं कोणी आहे ज्याच्याबद्दल तुझ्या भावना अजूनही अव्यक्त आहेत? हां, तुला त्या सांगितल्याशिवाय चैन पडत नाहीये, बरोबर आहे का? आनंद नुसताच मान हलवून हो म्हणतो. तू आरोही आणि अंजलीचा विचार केलायस? आनंद परत मान हलवतो. काय काय विचार केलायस? ते बाबा. आनंद बोलताना अडखळू लागला. अरे, लग्न जुळवताना विचारलं होतं ना तुला, कुणी आहे का तुझ्या आयुष्यात, तुला आवडतंय का कुणी? आम्ही तर तयार होतो ना लग्न लावून द्यायला, मग तेव्हा का नाही बोललास काही? आणि आत्ता काय? आणि कशाबद्दल का? अनंतचा आवाज आता चढला होता. बाबा, तेव्हा खरंच कोणी नव्हतं मला असं आवडलेलं, पण आत्ता आहे. अरे काय बोलतोयस, तुला वेड लागलाय का? आपलं लग्न झालंय हे तू विसरू शकतोस कसा आनंद? माफ कर मला, पण मी यावेळेस तुझी बाजू नाही घेऊ शकत. मी आरोहीला आपली सून म्हणून नाही, आपली मुलगी म्हणून वागवतोय, लक्षात ठेव. तिच्यासोबत अन्याय मी नाही होऊ देऊ शकणार. आणि अंजलीचं काय? तू असा विचारच कसा करू शकतोस रे? ललिताची घालमेल झाली मान्य आहे, पण तिने प्रेम केलं तेव्हा ते वयही होतं आणि आमचं काही लग्न झालेलं नव्हतं रे तेव्हा. तरी तिने स्वतःला माझ्यापासून तोडून बरोबरच केलं की नाही? तिचा निर्णय बरोबरच होता. उगाच कधी कधी भावनांच्या भरात व्यक्त होऊन आपल्यावर प्रेम करणाऱ्या लोकांना आपण दुखावतो. आणि मला कळतच नाही तू असं कसं होऊ दिलंस रे? आनंद शांत होता. त्याला कळत नव्हतं असं नव्हतं, तो इतके दिवस शांतही याच सगळ्या कारणांमुळे होता. अनंत स्वतःला शांत करत पुढे म्हणतात, कोण आहे ती, सांगशील का? आनंद घाबरून बघतो त्यांच्याकडे.
अरे आता कोण आहे हे सांगशील तर पुढे काय करायचं ते बघू ना. आनंद मान खाली घालून बारीक आवाजात शिवानी असं सांगतो. ते नाव ऐकून अनंत ताडकन उठून उभे राहतात. काय? अरे वेड बीड लागलाय की काय तुला? ते मान हलवत नाही नाही, आपण जे ऐकतोय ते सत्य नाही असं स्वतःला समजावत असतात. ती सुद्धा प्रेम करते तुझ्यावर? अनंतचा पारा चढलेला शिवानी हे नाव ऐकून. आनंद त्यांना शांत करायचा प्रयत्न करत म्हणाला, बाबा शिवानीचं मला माहीत नाही, पण बाबा मी जर माझ्या मनात सुरू असलेलं त्यांना काही बोललो नाही तर मला जगणं कठीण होऊन जाईल. आनंद, तू काय बोलतोयस तुझं तुला तरी कळतंय का? तुझ्या या कृतीमुळे एक नाही तर दोन सुखी संसार उद्ध्वस्त होतील. हे बघ बाळा, शिवानी तुझी चांगली मैत्रीण आहे, मान्य आहे. एकत्र काम करता तुम्ही, आवड निर्माण होणं साहजिक आहे, ठीक आहे ना? पण चांगले मित्र बना ना, आम्ही समजतोय सगळं. नाही नाही बाबा, तुम्हाला वाटतंय का मी या सगळ्या गोष्टींचा विचार केला नसेल? मी नाही बाबा मरणाची वाट बघू शकत. शिवानीला हे सांगण्यासाठी की त्या मला खूप आवडतात याकरता मी मरणापर्यंत वाट बघत बसू का? नाही नाही. इतका वेळ स्तब्ध राहून दारात ऐकत उभी असलेल्या आरोहीच्या डोळ्यातून नकळत एक टपोरा अश्रू बाहेर पडला आणि हातातल्या चहाच्या कपातला चहा थरथरणाऱ्या हाताच्या कंपनाने खाली सांडला होता. स्वतःला सावरत आरोही आपले अश्रू पुसत तिथून निघून जाते. बाबा, तुम्ही तरी मला समजून घ्या. आनंद अनंतचा हात आपल्या कपाळाला लावत म्हणाला. काय काय समजून घेऊ आनंद? तू समजाव ना मला, काय समजून घेऊ मी, बोल. बाबा, मला आरोहीला दगा द्यायचा नाहीये. मी तिच्यावर खूप प्रेम करतो. मला काय होते खरंच खरंच मला नाही कळत आहे. शिवानी समोर आल्या ना की कारण नसतानाही आनंदी राहतो मन. मला त्यांची साथ आयुष्यभर हवी आहे बाबा, आयुष्यभर हवी आहे. नाही नाही आनंद, चुकीचं आहे ते चुकीचंच आहे. मी नाही तुझी साथ देऊ शकत. तुला स्वतःला सावरावंच लागेल. मी माझ्यासमोर तुझ्या मनमर्जीने दोन संसार उद्ध्वस्त होऊ देणार नाही. बाबा, बाबा हो, हीच भीती होती मला. कुणी नाही समजणार मला, माझ्या माझ्या भावनांना नाही समजणार ह्याचेच. आनंद, तू काही आता लहान नाहीयेस. आपल्या भावनांवर ताबा ठेवता आला पाहिजे बेटा तुला. असं भावनांमध्ये वाहून नाही जाऊन चालत. मला एक सांग, तुझी माझ्याकडनं काय अपेक्षा आहे? मी रणजितपाशी जाऊन तुझ्यासाठी शिवानीचा हात मागावा? हा?
आनंद नुसता त्यांच्याकडे बघत होता. पण मी काय करू बाबा? अरे तू आणि फक्त तूच स्वतःला या सगळ्यांमधनं बाहेर काढू शकतोस आनंद. मला बाकी काही माहीत नाहीये. काय करायचंय ते तुझा तू ठरव. आनंदला खडसावत अनंतही तिथून निघून जातात. आनंद तिथे एकटा बसून राहतो आणि आपल्याच विचारांमध्ये हरवून जातो. मन असे कसे तुझ्यात गुंतले, रोज वाटे तू दिसावी, सोबतीने मी असावे. हे अनोखे वेड आहे, ही निराळी ओढ आहे, पाहता तुला भान हरवते. मन असे कसे तुझ्यात गुंतले, कळे जे मला ते तुला कळावे. किती अपूर्ण मी तुझ्या विना, पास येत तू भुलावे. सावरू कसे मी मला न कळे, भेटता तुला भान हरवते. मन असे कसे तुझ्यात गुंतले, मन असे कसे तुझ्यात गुंतले.